मानवी मूल्य जोपासण्यासाठी लेखक अविरत परिश्रमाने लिहित असतात. गावागावात शांतता व सलोखा अबाधित राखण्यासाठी घराघरात पुस्तक पोहोचणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कार विजेते साहित्यिक कृष्णात खोत यांनी केले. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने इचलकरंजीतील कोल्हापूर ग्रंथोत्सव उद्घाटन समारंभात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. ग्रंथोत्सवातील पुस्तकांच्या स्टॉलचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झाले.
हां, प्रत्येक जिल्ह्यावरती घेत असलेला हा ग्रंथोत्सव अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. साधारणपणे आपण गाव तिथं ग्रंथालय असं आपण म्हणतो, घर तिथं ग्रंथालय यामुळे पोचलं पाहिजे आणि माणसा माणसांच्यापर्यंत ग्रंथ पोचावेत अशा उद्देशानं ही जी ग्रंथ चळवळ सुरू केलेली आहे ती संपूर्ण महाराष्ट्राभर पोचावी. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये लिहिणाऱ्या वाचणाऱ्या सर्वांना याचा लाभ व्हावा असं मला वाटतं. आणि ही तुम्ही या ठिकाणी जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन अतिशय मला नेटकं नियोजन वाटलं. विशेषतः ग्रंथपाल सगळे आणि गावागावात चालणारे ग्रंथपाल आणि ते जे अध्यक्षांना ह्या ठिकाणी तुम्ही बोलवलं आहे ते अतिशय महत्त्वाची गोष्ट केलेली आहे. हे सगळे खरं तर गावातले असणारे वाचनदूत आहेत, त्यांनी ते वाचनदूत म्हणून काम चांगलं करावं असं मला वाटतं आणि ते करतील याच्यावर माझा विश्वास आहे.
आपलं जे करवीर नगर वाचन मंदिर आहे त्याला एकशे पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत आणि इचलकरंजीचं आपटे वाचन मंदिर आहे त्या आपटे वाचन मंदिराला या ग्रंथालयाला सुद्धा एकशे पन्नास वर्ष झालेली आहेत. तर विद्यार्थ्यांना या वाचन मंदिराकडे वळवणं, जे जुनी जुनी वाचन मंदिरं आहेत, ज्या ठिकाणी जुने जुने ग्रंथ, ग्रंथालय चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वांनी आणि विशेषतः शिक्षकांचं सुद्धा यामध्ये मोठं योगदान राहील आणि समाजाला दिशा देणाऱ्या सर्वांचं हे काम राहील आणि महत्त्वाचं पालकांचं सुद्धा, पालकांपर्यंत आपल्याला त्या अनुषंगाने पोचलं पाहिजे. शेवटी मुलं आहेत ते पालकांचं, मोठ्या लोकांचं अनुकरण करतात, त्यामुळे पालकांनी सुद्धा मोबाईल थोडा बाजूला ठेवून पुस्तकं हातामध्ये घेतली पाहिजेत, तर त्या पद्धतीने मुलांकडून अनुकरण होईल. हा एक संदेश देण्याचा सुद्धा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. मला वाटतंय एक दोन दिवसाचं एक चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम आयोजन करून आपण हा संदेश जिल्ह्यातील नवीन पिढीला या माध्यमातून देऊया.